तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून कल्याण मुरबाड मुंबईकडे जाणारा रस्ता डांबरीकरण करण्यासाठी बंद करण्यात आला असून प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून कल्याण शहाड ब्रिज वर मोठमोठे खड्डे पडले होते. खड्डे चुकवताना प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत होती. यामुळे अनेक मोटारसायकलस्वार पडून मृत्युमुखी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. अनेक गंभीर जखमी झाले होते. या पुलावरून मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, नगर असे नेहमीच प्रवास सुरू होता. तीन तारखेपासून या पुलाचं काम सुरू केलं असल्यानं हा पूल बंद करून पर्यायी रस्ता टिटवाळा, गोवेली, बदलापूर डॅम मार्गे असा वळवण्यात आला. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांनी याची दक्षता घ्यावी असं आवाहन बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात आले. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.